नमस्कार मित्रांनो, राज्यातील महत्त्वपूर्ण अशी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता लवकरच बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. यासाठी निधीसुद्धा वितरित करण्यात आलेला आहे. बहिणींच्या खात्यामध्ये कधी वितरित केला जाईल तर रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर जुलै आणि ऑगस्ट दोन्ही महिन्यांचे हप्ते वितरित केले जाऊ शकतात. दोन्ही हप्ते एकाच वेळी वितरित केले जातील असे माहिती मिळत आहे. पण अजून कुठल्याही प्रकारची शासनाकडून तारीख जाहीर केलेली नाही, पण लवकरच तारीख जाहीर केली जाईल आणि 9 ऑगस्टपर्यंत म्हणजे रक्षाबंधनच्या दिवसापर्यंत अमाऊंट जी आहे ती बहिणीच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केली जाऊ शकते. आता जुलै महिन्याचा हप्ता कुणाला मिळेल ते जाणून घेऊयात. तर जून महिन्यामध्ये अनेक लाभार्थ्यांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. सुमारे 26.34 लाख लाभार्थी अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचे, काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी घेत असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनात आल्या आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी नेमकी पात्रता काय ते समजून घ्या. तर सगळ्यात पहिलं म्हणजे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असेल त्या महिलेला या योजनेचा लाभ मिळेल. तसंच राज्यातील फक्त ज्या विवाहित महिला आहे आणि एक अविवाहित महिला असं कुटुंबातील फक्त दोन महिलांनाच लाभ दिला जाईल. एका कुटुंबातील फक्त दोन महिलांना लाभ दिला जाईल, एक विवाहित आणि एक अविवाहित. तिसरं म्हणजे किमान वयाची मर्यादा जी आहे ती 21 वर्ष कमीत कमी पूर्ण असायला पाहिजेत आणि जास्तीत जास्त 65 वर्ष होईपर्यंत या योजनेचा लाभ मिळणार आहे. महिलेला 65 वर्ष होईपर्यंत या योजनेचा लाभ मिळेल. तसंच स्वतःचे आधार लिंक बँक अकाउंट असणं आवश्यक आहे, त्याच महिलांना या योजनेचा लाभ मिळेल. म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये जे आहे ते DBT मार्फत डायरेक्ट ट्रान्सफर पैसे केले जातात, त्यामुळे आधार लिंक असणं आवश्यक आहे. तसंच लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखापेक्षा कमी असायला हवं. 2.5 लाखापेक्षा कमी असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल. तर ह्या ज्या आपण पात्रता पाहिला, या पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाईल. तर जी काही आपण पात्रता पाहिली त्यामध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्हाला नक्कीच जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकर तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाईल. तर ही होती लाडकी बहीण योजनेसंबंधित महत्त्वाची अपडेट. तुम्हाला काय वाटतं, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता एकत्रित वितरित केला जाईल का, ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.